नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. लोहा शहरातील चव्हाण कुटुंबातील प्रतिष्ठित कैलासवासी किशनराव माधवराव चव्हाण तात्या यांच्या स्मरणार्थ कीर्तन व प्रसाद जेवणाच्या कार्यक्रमासह त्यांच्या स्मरणार्थ रामायणाचार्य हरिभक्त पारायण सोमनाथ महाराज बदाले यांच्या गोड रसाळवाणीतून कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. आपण जगात कुणाच्या तरी कामाला आल्याशिवाय देव प्रसन्न होत नाही. हरिभक्त पारायण रामायणाचार्य सोमनाथ महाराज बदाले. आपण जगात कुणाच्या तरी कामाला आल्याशिवाय देव प्रसन्न होत नाही, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण रामायणाचार्य सोमनाथ महाराज बदाले सोनपेठकर यांनी लोहा येथे कैलासवासी किशनराव माधवराव पाटील तात्या यांच्या स्मरणार्थ कीर्तन व प्रसाद कार्यक्रमात केले. लोहा शहरातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक कैलासवासी किशनराव माधवराव पाटील चव्हाण तात्या दिनांक 22/2/2025 रोजी निधन झाले. त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या राहत्या घरी दिनांक 9/3/2025 रोजी त्यांच्या स्मरणार्थ हरिकीर्तन व प्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी आमदार रोहिदास चव्हाण, नरहरी माधवराव पाटील चव्हाण, आशिष केशवराव पाटील चव्हाण, उमेश केशवराव पाटील चव्हाण, मनसेचे जिल्हाध्यक्ष गजानन पाटील चव्हाण यांच्यासहित चव्हाण पाटील कुटुंबीय, माजी उपनगराध्यक्ष केशवराव मुकादम, सिनेट सदस्य डॉक्टर नवनाथ उर्फ बापू चव्हाण, माजी नगरसेवक तथा युवा उद्योजक संभाजी पाटील चव्हाण, माजी नगरसेवक शंकर पाटील कराळे, माजी नगरसेवक पंचशील कांबळे, शिक्षक नेते हरिभाऊ चव्हाण, विठ्ठल चव्हाण, इंजिनियर अशोक पाटील, उद्योजक दत्ताभाऊ शेटे, रावण पाटील कराळे, मधुकर पाटील कराळे, कैलास पाटील कराळे, BY Chavan sir, Sanjay Kale sir, हरिभक्त पारायण नामानंद रामेश्वर, मारुती दांगटे यांच्यासहित गावकरी मंडळी, पाहुणे मित्र मंडळी उपस्थित होते. विशेष म्हणजे आपला मराठवाडा डिजिटल न्यूजचे संपादक गजानन दांगटे यांच्या फेसबुक पेज व यूट्यूब पेजवरून हा कीर्तन सोहळा लाईव्ह दाखवण्यात आला. त्यामुळे जे कोणी नातेवाईक, मित्रमंडळी, मान्यवर कीर्तन सोहळ्याला येऊ शकले नाहीत, त्यांना आहे त्या ठिकाणाहून हा कीर्तन सोहळा पाहण्यास मिळाला. पुढे हरिभक्त पारायण रामायणाचार्य सोमनाथ महाराज बदाले यांनी आपल्या मधुरवाणीतून विठ्ठल विठ्ठल हरी कीर्तनातून भाविक भक्तांना मंत्रमुग्ध करून प्रवचनातून समाज प्रबोधन केले. पुढे बोलताना हबप रामायणाचार्य सोमनाथ महाराज बदाले म्हणाले की प्रत्येकाचा शेवट गोडच व्हावा. जसे संताची सुरुवात ही चांगली होते व शेवट ही गोड चांगला होतो, पण असे अनेक जणांचे होत नाही. अनेकांची सुरुवात ही वाईट होते, पण शेवट ही वाईट होतो. जसे धृतराष्ट्रासारखे काही जणांची सुरुवात वाईट होते व शेवट गोड होतो. काही जणांची सुरुवात गोड होते व शेवट वाईट होतो. आवश्यक तो शेवट गोड व्हावा. शेवट गोड व्हावा म्हणजे मरताना देव आठवावा. काही जणांचा मरताना देव आठवत नाही तर संसार आठवतो. शूराचा पराक्रम रणांगणात आहे. घर केव्हा परकं होतं तेव्हा घरातील बाप जातो. अज्ञान, अंधश्रद्धा, संशय हे निवृत्त झाले पाहिजे, तेव्हा ते कर्म सफल होते, असे हबप रामायणाचार्य सोमनाथ महाराज बदाले सोनपेठकर म्हणाले. अशाच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपला मराठवाडा यूट्यूब डिजिटल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
बरोबर महाराज, वेदांत शास्त्राने चार गोष्टी सांगितल्या महाराज. कोणत्या कोणत्या? कुठलाही ग्रंथ सोडवत असताना, कुठल्याही अभंगात प्रवेश करत असताना चार गोष्टीचा विचार करावा लागतो. अधिकारी, विषय, संबंध आणि प्रयोजन. शेवटचं मुख्य प्रयोजन म्हणजे फल. आज अभंगात प्रवेश करताना अभंगाचा अधिकारी पाहावा, अभंगात प्रवेश करताना अभंगाचा विषय पाहावा. आज या अभंगाचा काय विषय आहे. अभंगात प्रवेश करताना अभंगाचा आणि प्रयोजनाचा संबंध पाहावा आणि शेवटी या सर्व अट्टहासातून आपल्याला मिळणारं फल पाहावं.
विठ्ठला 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 विठ्ठला.
अहो पारमार्थिकाचं सोडून द्या, सुज्ञ माणसाचं तुम्ही तर सगळे सुज्ञ आहेत, हुशार आहेत, एक एकाहून बळी आहेत. हुशार माणसाचं सोडून द्या, वेड्यातला वेडा माणूस, गबाळ्यातला गबाळा माणूस, ते सुद्धा कोणतंच काम फुकट करत नाही. करतो का? लहान लेकरू सुद्धा त्याला जर सांगितलं जा एखादं काम कर, ते सुद्धा फुकट करत नाही. ते काम करताना पाटील अगोदर त्या कामाचा काय बघतो? मोबदला, फल, प्रयोजन, फल पाहतो. हे केल्यानंतर मला काय मिळणार आहे. तसं मला असं वाटतंय परमार्थ साधना करत असताना प्रत्येक साधकानं याचा सुद्धा विचार करावा की मी आयुष्यभर केलेल्या परमार्थाचं फल मला काय मिळणार आहे, काय. म्हणून सच्चिदानंद पदवी घेणे, आयुष्याला साधन करावं आणि सच्चिदानंद पदापर्यंत जावं. आता हे सच्चिदानंद पद कोणत्या बाजारात मिळतं? सच्चिदानंद पद या धर्म मंडपा व्यतिरिक्त इकडे तिकडे कुठे मिळत नाही. म्हणून आयुष्याला साधन करावं. आयुष्य आयुष्य म्हणजे काय? आयुष्य आयुष्य म्हणजे काय? जन्मापासून मृत्यूपर्यंतचा जो अवकाश आहे, जन्मापासून मृत्यूपर्यंतचा जो काळ आहे गुरुजी, त्याला काय म्हणतात? आयुष्य म्हणतात. आणि या आयुष्यरूपी साधनाचा अवलंब करून सच्चिदानंद पदापर्यंत त्या साध्यापर्यंत.